गेल्या दोन महिन्यांपासून मुंबईत स्टँडअप कॉमेडियनबद्दल वाद वाढत आहे. अलीकडचे स्टँडअप कॉमेडियन आणि यूट्यूबर समय रैना यांच्या इंडियाज गॉट लेटेंट शोवरून मोठा गोंधळ झाला होता. हा वाद शांत होतो न होतो तोच स्टँडअप कॉमेडियन kunal kamra यांच्या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा गोंधळ उडाला. त्यांच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल वादग्रस्त टिप्पणी करण्यात आली होती, ज्यामुळे शिवसेना आक्रमक झाली होती आणि कुणाल कामरा यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली होती. या व्हिडिओच्या प्रत्युत्तरादाखल शिवसेनेने तोडफोड केली, जिथे हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आला होता. कुणाल कामरा यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे आणि शिवसेनेने केलेला गोंधळ सर्व न्यूज चॅनलवर दाखवला जात आहे. पण हा कुणाल कामरा कोण आहे, ते काय करतात, त्यांनी एकनाथ शिंदे विरुद्ध विधान का केले, त्यांचा इतर कोणत्या व्हिडिओंनी वाद निर्माण केला आहे, त्यांचे किती फॉलोअर्स आहेत आणि त्यांची नेटवर्थ काय आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आमच्या या व्हिडिओमध्ये पहा. नमस्कार, मी सृष्टी असाटी आणि तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी रविवारी मुंबईतल्या एका शोमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टिप्पणी करून वाद निर्माण केला. या घटनेवरून शिवसेना कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आणि त्यांच्या स्टुडिओत तोडफोड केली. स्टँडअप शो दरम्यान कामरा यांनी दिल तो पागल है हा हिंदी गाण्याच्या पेरिओडीद्वारे शिंदेंना गद्दार म्हटले. त्यांच्या विनोदामध्ये ते म्हणाले, मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर आए. या घटनेनंतर सर्वत्र या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली आहे. हा कुणाल कामरा यांचा पहिलाच वादग्रस्त प्रसंग नाही, परंतु त्यामुळे त्यांचे नाव पुन्हा चर्चेत आहे. कुणाल कामरा यांनी दोन हजार सतरा साली यूट्यूबवर शटअप या कुणाल हा शो सुरू केला होता, ज्यात त्यांनी अनेक नामांकित व्यक्तींची मुलाखत घेतली. यामध्ये कन्हैया कुमार, उमर खालिद, शेहला रशीद, अरविंद केजरीवाल, रवीश कुमार यांच्यासारख्या लोकांचा समावेश होता. त्यामुळे हे सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरले. त्यांच्या यूट्यूब चॅनलवर सध्या तेवीस लाखपेक्षा जास्त सबस्क्रायबर असून इंस्टाग्रामवर त्यांना एक मिलियन लोक फॉलो करतात. त्यांनी वरुण ग्रोवर, श्याम रंगीला, नसरुद्दीन शाह, कन्हैया कुमार यांना फॉलो केले आहे. ट्विटरवर त्यांना पंचवीस लाख लोक फॉलो करतात. मीडिया रिपोर्ट्सनुसार त्यांची नेटवर्थ सहा कोटी रुपये आहे, परंतु त्यांची अचूकता अधोरेखित केलेली नाही. ते यूट्यूब, सोशल मीडिया आणि शोद्वारे कमाई करतात. एका शोसाठी ते बारा ते पंधरा लाख रुपये मानधन घेतात. कुणाल कामरा यांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी झाला असून ते भारतीय स्टँडअप कॉमेडियन आहेत. ते त्यांच्या विनोदामध्ये जीवनामधील विचित्र गोष्टींवर बोलतात. त्यांच्या परफॉर्मन्समध्ये राजकारण, कॅब चालक, बॅचलर जीवन आणि टी व्ही जाहिराती यांसारख्या विषयांवरील जोक्स खूप प्रसिद्ध आहेत. त्यांनी कॉमर्ससाठी जय हिंद कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता, परंतु दुसऱ्या वर्षी शिक्षण सोडून प्रसून पांडे यांच्या ॲड फिल्म प्रोडक्शन हाऊसमध्ये प्रोडक्शन असिस्टंट म्हणून काम सुरू केले आणि अकरा वर्षे तेथे काम केले. दोन हजार तेरामध्ये त्यांनी मुंबईच्या कॅनव्हास लाफ क्लबमध्ये स्टँडअप कॉमेडियन म्हणून सुरुवात केली. दोन हजार सतरामध्ये त्यांच्या एका शोच्या क्लिपमुळे त्यांना धमक्या येऊ लागल्या. दोन हजार सतरामध्ये रमित वर्मा यांच्यासोबत शटअप या कुणाल या टॉक शो सुरू केला होता. कुणाल कामरा अनेक वादांमध्ये अडकले आहेत. मुख्यतः त्यांच्या धाडसी राजकीय व्यंग आणि स्पष्ट वक्तव्यपणामुळे. येथे काही प्रमुख घटना आहेत. अर्णब गोस्वामी वाद दोन हजार वीस. कामरा यांनी इंडिगो फ्लाईटमध्ये पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्या पत्रकारितेच्या नैतिकतेवर प्रश्न विचारले. यामुळे इंडिगोने त्यांच्यावर सहा महिन्यांचा फ्लाईट बंदी घातली आणि इतर एअरलाइन्सनेही त्यांच्यावर बंदी घातली. यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि फ्लाईटमधील वर्तनावर चर्चा झाली. दुसरा, सर्वोच्च न्यायालयावर टिप्पणी दोन हजार वीस. कामरा आणि सर्वोच्च न्यायालय आणि त्यावरच्या मुख्य न्यायाधीशांवर कथितपणे अपमानास्पद टिप्पणी केली. त्यांच्या टिप्पण्यांना न्यायपालिकेच्या अनावर म्हणून टीका करण्यात आल्या. तिसरा, शो रद्द दोन हजार बावीस. कामरा यांचे गुरुग्राममधील शो उजव्या गटाकडून जैसे की व्ही एच पी आणि बजरंग दल धमक्यांमुळे रद्द करण्यात आले. त्यांनी त्यांच्या भूमिकेला आव्हान देणारे खुले पत्र लिहिले.
चौथा, डिजिटल मीडिया नियम दोन हजार तेवीस. कामरा यांनी माहिती तंत्रज्ञान नियमांच्या काही तरतुदींविरुद्ध याचिका दाखल केली, असा दावा केला की त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे उल्लंघन करतात. बॉम्बे उच्च न्यायालयाने त्यांचे बाजूने निकाल दिला आणि काही तरतुदींना असंवैधानिक घोषित केले. पाचवा, अलीकडील एकनाथ शिंदे यांचा सध्याचा सुरू असलेला वाद. कामरा यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्टँडअप परफॉर्मन्स दरम्यान गद्दार म्हटले. यामुळे शिवसेना कार्यकर्त्यांनी तोडफोड केली, पोलीस तक्रारी दाखल झाल्या आणि राजकीय चर्चा सुरू झाली. कुणाल कामरा यांच्या या कथित वादग्रस्त व्हिडिओनंतर महाराष्ट्रात राजकीय वक्तव्यबाजी जोरात सुरू आहे. आता हे पाहणे महत्त्वाचे ठरेल की सरकार कुणाल कामरा यांच्यावर कारवाई करणार का? संपूर्ण वादावर तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की ठरवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.